जय श्रीराम, जय जय राम. मंडळी, मी तुम्हाला गीतेचं महात्म्य सांगणार आहे. गीता सांगते की आपण संघ काही घेऊन आलो नाही आणि संघ काही नेणार नाही. तेव्हा पृथ्वीदेवीने भगवंताला प्रश्न केला, जर आपल्याला संसारामध्ये सुखी व्हायचं असेल तर सदोदित गीतेचा अभ्यास करावा असं भगवंत म्हणतात. पृथ्वीदेवी विचारती झाली की हे भगवंता, प्रारब्धाचा भोग भोगीत असताना मनुष्याने काय करावे, तेव्हा भक्ती कशाने उत्पन्न होईल? तेव्हा भगवंताने सांगितलं, विष्णू भगवंताने, की जो प्रारब्ध भोग भोगीत असतानाही सदोदित गीतेचा अभ्यास करेल. मंडळी, आणि आपल्या चॅनलचं सदस्यत्व घ्यायला विसरू नका. तर त्याला मग गीतेचा अभ्यास करण्याकरता भगवंताची कृपा असावी लागेल. आणि भगवंताने सांगितलं की जो गीतेचा सदोदित म्हणजे रोज नियमाने एक अध्याय का होत नाही घेईल तर त्याला संसारामध्ये असूनही मुक्त, त्याला वाटणार नाही की आपण संसारामध्ये असेल आणि तो सुखी होतो. जर सुख हवा असेल तर गीतेचा अभ्यास करा. आणि कर्माने तो लिप्त होत नाही, कारण की त्याने केलेले कर्म ते भगवंताला अर्पण होतात. त्याकरता गीतेचा अभ्यास करा. जसा कमळाचं फूल पाण्यात टाकलं त्याला पाणी चिटकत नाही, ते पाण्यापासून अलिप्त राहतं असतं, तसा जो माणूस गीतेचा अभ्यास करतो तो कमळाच्या फुलाप्रमाणे अलिप्त असणार असं भगवंताने सांगितलं. आणि जिकडे गीतेचा पाठ चालू आहे तिकडे प्रयागादी राजे सर्व तीर्थेवास करतात. पहा गीतेचं महात्म्य, गीतेची ताकद. आणि जिकडे गीतेचा अभ्यास चालतो तिकडे देव, ऋषी, सर्प, सर्पराज, गोपाळ, नारद मुनी, उद्धव, पार्षद असे सर्व गणासहित तिथे हजर असतात. जिकडे गीतेचा विचार चालतो, अध्ययन चालतं, तिकडे भगवंत म्हणतात की हे पृथ्वी, मी निश्चयाने हातीत हजर असतो, असं भगवंताने या गीतेचं सांगितले आहे. आणि गीता ही ब्रह्मरूपिणी विद्या आहे. मुलाने सुद्धा अभ्यास करते वेळेस गीतेचं, भगवंताचं चिंतन करून अभ्यासाला लागलो तो यशस्वी होईल.
आणि ती अविनाशी अर्धमात्रा रूपिणी आहे, नित्य आविर्वाच्य पदात्मिक आहे, अशी ती गीता आहे. शिवाय चिदानंद स्वरूप श्रीकृष्णाने ही अर्जुनाला सांगितलेली आहे आणि स्वमुखाने म्हणजे स्वतःच्या मुखातून अर्जुनाला ही गीते सांगित गीता सांगितलेली आहे. आणि त्याच्यामध्ये चार वेदाचा अभ्यास आहे. त्रिग्यु त्रिग्युजुवेद, सामवेद, अथर्वेद असे चार वेदाचा अभ्यास आहे आणि तत्वज्ञानार्थाने भरलेली आहे, तत्वाचं ज्ञान आहे, अशी गीता आहे. आणि जो मनुष्य रोज अठरा अध्याय म्हणेल त्याला ज्ञानसिद्धीचा लाभ होईल. अठरा अध्याय म्हणण्यास शक्य नसेल तर गीतेचा एक अध्याय म्हणाला, अर्धा म्हणेल तर त्याला महाराज सोमयागात सोमयागाचं फळ मिळेल. रोज भक्तिभावाने एक अध्याय म्हण म्हणत राहिल्यास रुद्रलोकाची प्राप्ती होईल. एक जर जमत नसेल तर निदानचा एक श्लोक रोज म्हणायचा तर तो पृथ्वी तलावर मनुष्य होऊनच जन्मेल आणि मन्वंतरापर्यंत म्हणजे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत असे एक श्लोक सात पाच दोन तीन चार अथवा नित्य एक श्लोक जो म्हणेल तो दहा हजार वर्षपर्यंत चंद्रलोकास वास करेल. असं गीतेचं महात्म्य आहे. गीतापाठ ऐकत असला किंवा वाचत असला जो मरण पावला तर महाराज त्याला सद्गती मिळेल. तो भगवंत म्हणतात की तो मनुष्य जन्म त्याला प्राप्त होईल, असं गीतेचं महात्म्य आहे. आणि पुन्हा गीतेचा अभ्यास करून तो मुक्ती मिळवेल. आणि गीतार्थ श्रवणासक्त मनुष्य महापापी असला तरी तो वैकुंठाला जाऊन विष्णूबरोबर आनंद भोग भोगेल. अनेक कर्म करीत गीतेचे निरंतर अनुसंधान ठेवील, तो जीवनमुक्त होऊन देहांती परमपदाला पावेल. आणि गीतेचा अभ्यास करून अनेक राजे महाराजे तरुण गेले. गीतेचा अभ्यास करून जनका सारखे पुष्कळ राजर्षी निष्पाप परमपदाला पोहोचले, यात संशय नाही. गीतेचं वाचन करून महात्मे जो वाचणार नाही त्याला त्याचं पुण्य मिळणार नाही. त्याकरता हा गीतेचा जे महात्म्य हे अगोदर वाचायचं आणि गीतेचं महात्म्य जो गीतेचा अभ्यास करतो, श्रम घेतो, त्यास प्रोक्त फळ प्राप्त होऊन दुर्लभ गती मिळत असते. सूत म्हणतात की जो मनुष्य गीता गीता पाठानंतर मी सांगितलेले गीतेचे सनातन महात्म्य पठण करेल त्याला जे फळ वर सांगितलेले आहे ते नक्की मिळणार. जय श्रीराम. सदस्यत्व घ्यायला विसरू नका.